नमस्कार, मी सोनल, रणजित ट्युटोरियल्समध्ये आपलं स्वागत करत आहात. बघा, मी तुम्हाला आधी पेपर कसा सोडवायचा ते दाखवलं. आता मी तुम्हाला पेपर सॉल्व कसा करायचा तो दाखवते, पेपर प्रेझेंटेशन कसं करायचं ते दाखवते, म्हणजे कुठल्या पेपर आपण व्यवस्थित सोडवू शकतो ते दाखवते. बघा, आता हा एक माझ्याकडे मराठीचा पेपर सॉल्व केलेला पेपर आहे. एवढं सुंदररीत्या हा त्याचं म्हणजे हस्तलेखन केलेलं आहे. व्यवस्थितरित्या त्याच्या दोन्ही साईडने म्हणजे रेषा मारलेल्या आहेत. बघा, पेपर प्रेझेंटेशन तुम्ही बघू शकता, एवढं सुंदर पद्धतीने केलेलं आहे ना बाळा. सुटसुटीत मांडणी, व्यवस्थित शुद्ध लेखन, कुठे म्हणजे ड्रॉ करायचं आहे कुठे, आणि एका पेजेसवर एक क्वेश्चन लिहिला तरी चालेल, पण तो सुटसुटीत आणि व्यवस्थितच लिहा, जेणेकरून पेपर चेक करणाऱ्यालाही समजेल आणि तुमचा पेपर अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्याचा प्रयत्न होईल. आणि जेव्हा तुम्ही पेपर लिहितात ना बाळांनो, जेव्हा कृती पूर्ण वगैरे करा असं येईल किंवा अजून रिकाम्या जागा वगैरे असेल त्याला व्यवस्थित अंडरलाईन करा, त्याला व्यवस्थित चार्ट करा, पेन्सिलने व्यवस्थित एक ब्लॅक पेन आणि एक ब्ल्यू पेन अशा दोन पेनांचा व्यवस्थित वापर करून तुम्ही पेपर काय करू शकता, व्यवस्थित सोडवा, जेणेकरून तुमचा पेपर अजूनच अट्रॅक्टिव्ह दिसण्याचा प्रयत्न होईल. हा बघा पेपर, तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने पेपर लिहायचा असतो. आणि जेव्हा तुम्ही निबंध लिहाल ना, पत्रलेखन लिहाल ना बाळांनो, जेव्हा तुम्ही मागणीपर पत्र लिहाल तेव्हा किंवा विनंतीपर पत्र लिहाल, तुम्हाला कुठल्या गोष्टीची विनंती करायची किंवा मागणी करायची ना, त्याचा व्यवस्थित चार्ट बनवा आणि तो चार्ट एकदम अट्रॅक्टिव्ह बनवा की जेणेकरून समोरच्याला तो जास्त आवडेल. आणि जेव्हाही तुम्ही पत्राचा शेवट करता त्याच्यामध्ये आपलं नाव, आपला पिनकोड आणि मेल ID हा आलाच पाहिजे. धन्यवाद मुलांनो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या रणजित ट्युटोरियल्स ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट्स करा. Thank you.